एवढं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनात 30 ते 40% वाढ दिसून येईल आणि भेंडीची जी क्वालिटी आहे ती चांगली येईल आणि जी भेंडी आहे ती तोडायला त्या ठिकाणी नक्कीच सोपी जाईल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो ॲग्रिकॉस अर्जुन या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. भेंडी जर लावलेली असेल तर भेंडीवर सध्या 2 ते 3 प्रकारचे आजार जे आहेत ते फार जास्त जास्त त्या ठिकाणी समस्या जाणवती आहे. त्यापैकी एक म्हणजे ही भुरी, नंबर 1 म्हणजे भुरी, नंबर 2 म्हणजे त्या ठिकाणी मावा, तुडतुडे आणि त्या ठिकाणी सकिंग पेस्ट बरेच आहेत आणि अळे. या 3-4 समस्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात सध्या भेंडीवर झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, मावा जी किडी आहे ती अशी पिवळ्या आणि काळ्या प्रकारची दिसत आहे. त्याचे हे निम्प आहेत आणि काळे जे अडल्ट आहेत. तर ही किडी पूर्ण रस शोषण त्या ठिकाणी करत असते आणि आपल्या भेंडी पिकावर विपरीत परिणाम त्या ठिकाणी टाकत असते. भुरीमुळं काय होतं, ते पावडर जे आहे ते पावडर पूर्ण त्या ठिकाणी झाडाच्या पानावर पूर्ण पसरलं जातं आणि फोटोसिंथेसिस त्या ठिकाणी होत नाही. ही जी भुरी आहे ही खालच्या मॅच्युअर पानापासून ती वर शेंड्याकडे येत असते. त्यामुळं त्या ठिकाणी पहिलं पान आपल्याला ज्यावेळेस दिसतं आपल्या प्लॉटमध्ये त्यावेळेसच त्या ठिकाणी सिस्टमिक स्प्रे घेणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहोत 2 स्प्रे आणि 2 ड्रेंचिंगबद्दल, ज्या फार महत्त्वाच्या आहे हिवाळ्याच्या दृष्टीनं आणि थंडीच्या दृष्टीनं. जर आपण हिवाळ्यात जर भेंडी लागवड केलेली असेल तर हे 2 स्प्रे आणि 2 ड्रेंचिंग तुमचं उत्पादन नक्कीच वाढवणार आहेत.
आणि अजून एक महत्त्वाची समस्या त्या ठिकाणी हिवाळ्यात दिसून येते ती म्हणजे भेंडीचं जे तुटणं आहे ते व्यवस्थित तुटल्या जात नाही, देठापासून ती खुडून येते आणि तोडायला त्या ठिकाणी जड जाते. यासाठी त्या ठिकाणी आपल्याला 2 आळवण्या त्या ठिकाणी करायच्या आहे, त्यामुळं निश्चितच आपल्याला फायदा होणार आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्जुन देसाई स्वागत करतो तुमचं ॲग्रिकॉस अर्जुन या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जर आवडला तर शेवटी लाईक करा आणि जे आपले भेंडी उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर नक्की करा.
तर आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे म्हणजे त्या ठिकाणी ह्यो पेगासस सिजंटाचं, ज्याच्यात डायफिथ्रॉन आहे आणि निटिओ, या दोन्हीचा आपल्याला त्या ठिकाणी कंबाईनमध्ये एक स्प्रे घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही बोरॉन टाकू शकता. जर आळी असली तर त्या ठिकाणी इमामॅक्टिन बेन्झॉइटचा आपल्याला वापर करायचा आहे. तर हे 3 कॉम्बिनेशन करून आपल्याला त्या ठिकाणी एक स्प्रे द्यायचा आहे. तो दिल्याच्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे त्या ठिकाणी म्हणजे सोलोमन, जे बाहेरचंच येतं, बाहेरचं सोलोमन, आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे हे धानुकाचं झॅनेट, ज्यामध्ये थायपोनेट मिथाईल आणि कासुगामासिनचं कॉम्बिनेशन आहे, एक अँटीबायोटिक एक फंगिसाईड, आणि याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे हे चिलेटेड कॅल्शियम.
चिलेटेड कॅल्शियम का घ्यायचं आहे, कारण भेंडीमध्ये कॅल्शियमची कमतरता जर जाणवली तर त्या ठिकाणी तिचं देठ कडक होतं, शेंडाचा जो लुसलुसीतपणा आहे तो राहत नाही आणि त्या ठिकाणी ती तोडायला जड जाते. त्यामुळे कॅल्शियम लेवल आपल्याला वाढवायची आहे, मॅग्नेशियम लेवल वाढवायची आहे. त्यामुळे ड्रिपनं सुद्धा आपल्याला कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे.
असे 2 स्प्रे आपण काढून घेतल्यावर आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण पहिला स्प्रे देणार आहे त्याच दिवशी आपल्याला एक आळवणी करायची आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 15-8-35 3 किलो किंवा 16-8-32 या दोन्हीपैकी एक ग्रेड घ्या, 3 किलो. त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे सल्फर 90%वालं, ते आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी 2 किलो, सल्फर 2 किलो आणि 15-8-35 3 किलो. हे याची एक आळवणी झाल्याच्यानंतर आपल्याला 3-4 दिवस त्या ठिकाणी जाऊन द्यायची आहे. दुसरी फवारणी झाल्याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम नायट्रेट त्या ठिकाणी 5 किलो आणि सोबतच मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो असं 10 किलो एकत्रित सोडायचं आहे प्रति एकर. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 500 ग्राम हा बोरॉन ॲड करायचा आहे. या 2 आळवण्या आपल्याला करायच्या आहेत, 2 फवारण्या करायच्या आहे. एवढं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनात 30 ते 40% वाढ दिसून येईल आणि भेंडीची जी क्वालिटी आहे ती चांगली येईल आणि जी भेंडी आहे ती तोडायला त्या ठिकाणी नक्कीच सोपी जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेंडी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद.